या पृथ्वीचं तापमान वाढलं. हे तापमान कशामुळे वाढलं सांगतो. सिमेंटचे घर झाले, सिमेंटचे रोड झाले, जागतिकीकरण झालं, कारखानदारी वाढली, मोठे उद्योगधंदे वाढले, शहरं वाढली, वाहनं वाढले, वाहनातून उष्णता वाढली, तापमान वाढल्यामुळे एक फायदा झाला. भविष्यामध्ये तुम्हाला आता हंडा घेऊन जायची कधीच गरज पडणार नाही. जोपर्यंत हे तापमान कमी होत नाही तोपर्यंत पाऊस कमी होणार नाही. म्हणून म्हणतो, पण हे पाऊस इतका वाढला, इतका वाढला, आपल्या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान करायला. मग आपल्याकडे दरवर्षी पाऊस कधी येतो? सात जूनला येतो ना. आता यापुढे दरवर्षी तुमची पेरणी कधी होणार आहे कोणाला विचारू नका. त्या बावीसमध्ये सात मिसळा, दरवर्षी तुमची पेरणी सत्तावीस अठ्ठावीस जूनला होणार, हे कायमचं लक्षात घ्या. यापुढं काय करा, दरवर्षी पाऊस येण्याची तारीख कोणती लक्षात घ्या, सत्तावीस अठ्ठावीस जून. परत सांगतो, पाऊस येण्याच्या महाराष्ट्रातल्या तारखात लक्षात घ्या. दरवर्षी त्या तारखेमध्ये महाराष्ट्रामध्ये पाऊस येणार, या तारखा लक्षात घ्या. काय करा, त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरा जुलै हे पाच दिवस लक्षात घ्या. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा या पाच जुलै पाच दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक तालुक्यात या पाच दिवसात पाऊस पडतो. म्हणून हे पाच दिवस लक्षात घ्या. या पाच दिवसाचं वैशिष्ट्य सांगतो. तुम्ही बघा, दरवर्षी पंढरपूरची यात्रा कधी असते? कधी आठ जुलैला असते, कधी नऊ जुलैला असते, कधी दहाला असते, कधी अकराला असते. मग आपले आजोबा पंजोबा काय म्हणतात, पंढरपूरची यात्रा पडतली की पाऊस येतो, म्हणून ते पाच दिवस लक्षात घ्या. दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये महाराष्ट्रामध्ये दरवर्षी पाऊस येतो, हे कायमचं लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय करा, आणखीन दोन तारखा लक्षात घ्या. अठरा जुलै आणि एकोणीस जुलै या दोन दिवशी महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के गावामध्ये पाऊस पडतो, म्हणून हे दोन दिवस लक्षात घ्या. परत काय करा, आता पुढच्या महिन्यातले चार दिवस लक्षात घ्या. त्या चार दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये दरवर्षी पाऊस पडतो. सोळा सप्टेंबर, सतरा सप्टेंबर, अठरा सप्टेंबर, एकोणीस सप्टेंबरला महाराष्ट्रामध्ये दरवर्षी ऐंशी टक्के गावामध्ये पाऊस पडतो, म्हणून हे चार दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय करा, एक अवकाळी पावसाची तारीख लक्षात घ्या. दोन डिसेंबर ते सात डिसेंबर, दोन डिसेंबर, तीन डिसेंबर, चार डिसेंबर, पाच, सहा, सात डिसेंबरला महाराष्ट्रामध्ये दरवर्षी विजेच्या कडकडासह अवकाळी पाऊस पडतो, म्हणून हे चार दिवस लक्षात घ्या. हे करत असताना सांगू इच्छितो शेतकऱ्यांनो, यापुढे एक लक्षात घ्या. आत्तापर्यंत काय होतं, या चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये तुमच्या संगमनेर तालुक्यामध्ये या चार वर्षात इतका पाऊस वाढला. तुम्ही काय करा, एखाद्या तज्ज्ञाला विचारा, कोणी सांगणार नाही. या चार वर्षात पाऊस वाढण्याचे कारण दोन आहेत. एक तर काय सांगतो, एक तर पावसानं दिशा बदलली आणि दुसरं कारण काय झालं, या पृथ्वीचं तापमान वाढलं. दिशा कशी बदलली सांगतो. दरवर्षी पाऊस कुठून येतो? मुंबईकडून येतो. पण ह्या चार वर्षामध्ये काय व्हायलंय, पाऊस यायला केरळपर्यंत यायला, केरळमधून कोकणापर्यंत यायला, आणि तिथंच पाऊस थांबल्याच्या नंतर परत पाऊस पूर्वेकडून यायला आहे. आणि ज्या ज्या वर्षी पूर्वेकडून पाऊस येतो ना त्या वर्षी सगळ्यात जास्त पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा यामध्ये जास्त होतो. त्याच्यानंतर तुमच्या उ-, म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे मध्ये परतीचा पाऊस जास्त होतो. म्हणून हे एक तुम्ही कायमचं लक्षात घ्यायचं. म्हणून दरवर्षी या चार वर्षामध्ये तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला, सगळे तळे भरून गेले. त्याचं कारण काय झालं? पावसानं दिशा बदलली. मला तुम्ही काय करत जा, दरवर्षी वरुण राजाला प्रार्थना करत जा, दरवर्षी पूर्वेकडून पाऊस होते आणि आमच्या महाराष्ट्रात पाणी पाणी होते. म्हणून पाऊस वाढण्याचं एक कारण काय झालं, एक तर पावसानं दिशा बदलली आणि दुसरं कारण काय झालं, या पृथ्वीचं तापमान वाढलं. हे तापमान कशामुळे वाढलं सांगतो. सिमेंटचे घर झाले, सिमेंटचे रोड झाले, जागतिकीकरण झालं, कारखानदारी वाढली, मोठे उद्योगधंदे वाढले, शहरं वाढली, वाहनं वाढली, वाहनातून उष्णता वाढली, तापमान वाढल्यामुळे एक फायदा झाला. भविष्यामध्ये तुम्हाला आता हंडा घेऊन जायची कधीच गरज पडणार नाही. जोपर्यंत हे तापमान कमी होत नाही तोपर्यंत पाऊस कमी होणार नाही. म्हणून म्हणतो, पण हे पाऊस इतका वाढला, इतका वाढला, आपल्या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान करायला. मग याला कुठेतरी रोखावं लागणार आहे, पण रोखता तर येणार नाही. फक्त आपलं स्वरूप मात्र बदलता येईल. स्वरूप कसं बदलायचं सांगतो. काय करायचं तुम्ही बघा, मुंबई पुणे पाऊस कसा, आपलं पुणे महाबळेश्वरला पाऊस कसा पडतो, रिमझिम पडतो. कशामुळं? खूप झाडं आहेत. म्हणून म्हणतो भविष्यामध्ये झाडं लावावं लागते. झाडं लावा आणि या पृथ्वीचं तापमान कमी करा. जोपर्यंत हे तापमान कमी होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रातला पाऊस कमी होणार नाही. म्हणून झाडं नसले तरी परत एक सांगतो, झाडं नसले तरी पाऊस पडतो का? झाडं नसल्यावर देखील पाऊस पडतो, पण पाऊस असा पडतो जगातून पाणी वाचल्यासारखा. जितकी झाडं जास्त तितका पाऊस रिमझिम पडतो. म्हणून म्हणतो भविष्यामध्ये झाडं लावावी लागते. झाडं लावा आणि पृथ्वीचं तापमान कमी करा.